सांगलीत आज शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल संजय राऊत यांचा जाहीर निषेध करण्यात आला. संजय राऊत यांनी एकट्या नीलम गोऱ्हे यांचाच नव्हे तर महाराष्ट्रातील समस्त महिला भगिनींचा अपमान केलाय. नीलम गोऱ्हे या अत्यंत हुशार असून महिलांचा आधारस्तंभ आहे. राज्यात कुठेही महिलांच्यावर अन्याय अत्याचार झाल्यास त्या त्वरित त्या ठिकाणी पोहोचून त्या महिलांना आधार देण्याचं काम करतात. अशा नीलमताईंचा खासदार संजय राऊत यांनी अपमान केलाय, म्हणून आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून काही निषेध केलाय, असं मत शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, महिला आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांनी यावेळी व्यक्त केला. या आंदोलनात शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, सांगली जिल्हा महिला आघाडी संपर्क प्रमुख माननीय सुनीताताई मोरे, सांगली जिल्हा प्रमुख महिला आघाडी माननीय रुक्मिणीताई आंबिगिरे, उपजिल्हा प्रमुख माननीय हरिभाऊ लेंगरे, मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग, मिरज शहर प्रमुख किरणसिंग राजपूत, सारंग पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
या अनेक वर्षापासून आपण पाहतो की संजय राऊत नावाचा हा दुष्कर्मी विद्रूप व्यक्ती प्रत्येक वेळी राजकीय प्रसिद्धीपोटी काही ना काही चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य या ठिकाणी करत असतो. बाळासाहेबांची शिवसेना अडचणीत आणण्याचं काम सुद्धा या व्यक्तीकडून झालं होतं, परंतु सन्माननीय महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब यांची ओळख आहे आणि यांनी जागतिक उठाव करून या ठिकाणी शिवसेनेचं शिवधनुष्य पेललं आणि हिंदुत्वासाठी प्रखरपणे या महाराष्ट्राच्या गतिमान विकासावर काम केलं. खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या कामाच्या पद्धतीनं या ठिकाणी वाढवलेली उंची पाहता, या ठिकाणी आणलेल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या योजना पाहता आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणूनच आमच्या महिलांच्या आधारस्तंभ असलेल्या आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करणाऱ्या नीलमताई गोऱ्हे या आमच्या नेत्या यांच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करणारा या संजय राऊतचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. त्याच्या फोटोला चपलं मारलेली आहे आणि त्याला पायाखाली तुडवून जशाच तसं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर संजय राऊतनं या पद्धतीचं वक्तव्य थांबवलं नाही तर शिवसेना या ठिकाणी आपलं आंदोलन अतितीव्र करून त्यांना जशाच तसं उत्तर देऊन या ठिकाणी सुधारण्यासाठी भाग पाडेल. छत्रपती शिवाजी.